Ambegaon तालुक्यातील कळंब व लौकी सरहद्दीवर असलेल्या सुंबेमळ्यात लक्ष्मीबाई खंडू थोरात वय 70 या घरी TV पाहत होत्या. त्यावेळी घरात अचानकपणे बिबट्याने प्रवेश केला. घडलेल्या घटनेने घाबरून न जाता आजीने मोठ्या धैर्याने प्रतिकार केल्यामुळे स्वतःला वाचवण्यात त्यांना यश आले. बिबटे अगदी घरात येऊ लागल्याने परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. लक्ष्मीबाई थोरात या गेल्या वर्षभरापासून सुंबेमळा येथे घरी एकट्याच राहतात. घराचा दरवाजा उघडा ठेवून लक्ष्मीबाई नेहमीप्रमाणे शनिवार तारीख 6 रात्री घरात एकट्या TV पाहत होत्या. 8 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने घरात प्रवेश केला. कशाचा तरी आवाज आल्याने आजी समोर पाहतात तर 2 फुटाच्या अंतरावर बिबट्या अनाहूतपणे घडलेल्या घटनेमुळे पूर्णपणे गोंधळून न जाता क्षणाचा विलंब न करता धैर्याने प्रतिकार करून त्यांनी मोठ्याने आरडाओरड केला. त्यानंतर बिबट्याने पोबारा केला होता. लक्ष्मण मारुती थोरात, अर्थव बळी थोरात, मोहन बबन थोरात, भरत लक्ष्मण थोरात आदी परिसरातील नागरिक मदतीसाठी धावून आले. त्यांनी बॅटरीच्या प्रकाशात बिबट्या दत्तात्रय राजाराम थोरात यांच्या ऊसाच्या शेतात निघून जाताना पाहिले. त्यावेळी परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले होते, अशी माहिती राजेंद्र थोरात यांनी दिली. वेळ रात्री 8ची होती. मी TV पाहत होते. त्यावेळी घराचा दरवाजा उघडा होता. अचानकपणे काही आले ते समजले नाही. आवाज आल्याने फिरून पाहिले असता माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत बिबट्या होता. गोंधळून न जाता धैर्याने प्रतिकार केला म्हणून माझा जीव वाचला, असे लक्ष्मीबाई थोरात यांनी सांगितले. लौकी, कळंब, चांडोली बुद्रुक आदी गावात बिबट्याने शेळ्या, मेंढ्या, बैल व वासरांचा फडशा पाडला आहे. कळंब येथील सुंबेमळ्यात अगदी घरात येऊन बिबटे हल्ले करू लागले आहेत. अनेकदा नागरिकांना बिबट्याने दिवसा दर्शन दिले आहे. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी वन विभागाकडे केली असून तात्काळ पिंजरा लावा अशी मागणी राजेंद्र थोरात आणि ग्रामस्थांनी केली आहे.
लक्ष्मीबाई थोरात, लक्ष्मीबाई खंडू थोरात. रात्री 8 वाजता मी TV बघत होते. दारासामनीच बसले होते, 2 फूट आतमध्ये दाराच्या. 8 वाजता वाघ आला, घरात उडी मारायास तर म्या मोठ्याने आवाज केला, ऊ केला आणि वाघ बाहेर पळाला. वाघ वाघ करीत मी बाहेर आले आणि पोरांनी ऐकलं. बाबू संतोष थोरात, सोमा शंकर थोरात, मोनाजी बळीराम ते बबन थोरात, आथोर बळीराम थोरात, मच्छिंदर लक्ष्मण थोरात या पोरांनी पाहिला आणि ती पोरं पळत वाघा मागं आली आणि मोकळं वावर होतं, ऊसात पाठवून दिला त्यांनी. तर माझं त्या दिवशी काय खरं नव्हतं, माझा घातच होता त्या दिवशी. मी वाघाच्या तोंडात जातच होते. मी वर हात केला म्हणून मी वाचले, असं झालं मला.